धनंजय मुंडेंच्या पहिल्या पत्नी Karuna Munde यांनी आपण राजकीय पक्ष काढून आपण राजकीय मैदानामध्ये उतरणार असल्याचं आगामी निवडणुकांसाठी जाहीर केलंय आणि भूमिका स्पष्ट केल्यानंतर करुणा मुंडेंनी आता गाठी भेटी घ्यायला सुरुवात केली. आज त्यांनी खासदार सुप्रिया सुळेंची भेट घेतली. वायबी सेंटरमध्ये त्यांच्यासोबत चर्चा केली. दरम्यान सुप्रिया सुळेंसोबत निवडणूक लढवण्यासंदर्भात चर्चा केल्याचं Karuna Munde यांनी सांगितलंय.
निवडणूक आता सुरू झालेली आहे नगरपालिकाची, तो त्याच्यावरती बोलणं झालेलं आहे. तो त्यांनी एकच सांगितलेलं आहे की आता सगळे स्वतंत्र लढत आहोत, तो जिथे तुम्हाला असं वाटते की इथे आपल्याला सपोर्ट द्यायचा आहे तो तिथे तुम्ही द्या, जिथे तुम्हाला वाटते की इथे सपोर्ट घ्यायचा आहे तो तिथे आम्ही तुम्हाला देऊ. पाच तारखेनंतर जे आहे ते महानगरपालिकाचे जे निर्णय होणार आहे की निवडणूक कधी आहे, तो त्यानंतर पाच तारखेनंतर सगळ्यांसोबत बोलून आपण ठरवू की कधी आपण प्रेस कॉन्फरन्स घेऊन Mahayuti महाविकास आघाडीमध्ये स्वराज्य शक्तीला घेणार आहे.